फायनली झाला कंप्लीट.
कुत्र्यासारखा खातो दलिंदर. याचा पण घेतलाय, माझ्यातला पण घेतला. कुत्र्यासारखा दलिंदर खायला घेतला त्यांनी.
संपत नाही म्हणून घेतला बरोबर. सो जस्ट आमचा चायनीज आलाय. व्हेज हा व्हेज आहे, पण बोलू नका की नॉन व्हेज आहे, व्हेज आहे.
गणपती चालू आहे, Decoration करताना बघ.
गणपती चालू आहे, सो आम्ही फक्त व्हेजच खाणार. सो आम्ही आलोय, फुलं घेतली, आता पुढे चाललोय, बघतो लायटिंग वगैरे. आता आम्ही फुलं घ्यायला आलोय, एवढे एवढे फुलं आहेत आणि एक घ्यायचे आहे. Hey guys, welcome to my new blog. तर आता आम्ही मी काल घरी आलो सकाळी, काल नाही घरी आलो, आज सकाळी घरी आलो. पहाटे उठून साडेसात वाजता उठलो आणि घरी आलो. आंघोळ वगैरे चेंज वगैरे केला, तर परत चाललो आहे उल्हासनगर चाललो आहे. थोडे फुलं वगैरे घ्यायचे आहेत आणि तेच फुलं थोडं फुलं वगैरे दुसरं काही सामान घ्यायचे आहे. सो चला जाऊया आता. तयारी वगैरे केली, आंघोळ वगैरे केली. सो चला डायरेक्ट आता भेटू, शहापूरच भेटू. बालाची वाट बघतोय, तो काय लवकर येत नाही, कधी येईल ना कधी नाही. हे माझी झाडं लावलेत मी, जेव्हा लावली तेव्हा दोन दिवस पाऊसच नाही पडला. मला वाटलं गेली का, पण नाही, आली आली. सो आता आम्ही निघतोय घरून, चप्पल बिप्पल घालतो.
हा, चावी ना गाडीची.
हां, चा चावी गेले. आता मी निघतो, चला बाय बाय.
आता आम्ही चाललेलो आहे स्टेशनला, निघतोय, चाललेलो आहे बदला कुठे रे,
निघालाय उल्हासनगरला.
उल्हासनगरला चाललेले आहे.
बोल ना काय.
उल्हासनगरला जाणार थोडासा ते दीदीसाठी हेडफोन घ्यायचे आणि फोनला कवर घ्यायचे, गणपतीचं साहित्य घ्यायचे, थोडेसे फुलं वगैरे ते घेऊन चाललोय, ते घ्यायला चाललोय. आता पै एक ट्रेन तर गेली आहे आमची, दहा तीनची ट्रेन होती, ती गेली आहे. ती चाललोय आता बाहेर, आता थोडा वेळ जाऊ का. गेली ती ट्रेन गेली. आता अकराची ट्रेन आहे, अकरा वाजता थोडा लवकरच निघलोय. आता साडेदहा झालेले आहेत. परत बोलायला लागो, परत ट्रेन निघून गेली, त्याच्यामुळे लवकरच जाऊन तिथे थांबतो. थांबून झालं आता म्हणजे जवळजवळ टाइम झाला तरी बघू, येताना आम्हाला वाजतील चार साडेचार होतील संध्याकाळपर्यंत. तुम्ही
अरे मी दोन बोलतो, तू साडेचार बोलतो.
तरी पाहू, बघू आपण, भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर. बाय. आता आम्ही आलेले आहे आसनगावला, आसनगाव स्टेशनला इथं पण सा सा दहा चाळीस झाले, अजून खूप वेळ वाट बघायची, अजून ट्रेन पण नाही आली. किती वेळ थांबायचा सांगू शकत नाही. तो गेला आहे गाडी लावायला पार्किंगला तिथे. हा बघ कसं चालतो दगडू शेठ आमचा. तुम्हाला मा माहीत नसेल याचं, पण त्याचं नाव दगडू शेठ आहे. बालाचं नाव दगडू, स्पेशल दर्पण दादानी ठेवलेलं नाव आहे दगडू शेठ हलवाई.
अरे काय पण नको बोलू,
दगडू नाव आहे का नाही ते सांग, आहे का नाही?
कट करू का नको इथं, कट करू का नको हे?
कॅमेरामॅन एवढी क्लिप कट करा.
कट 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 तो कट नाही, तो टॅम्पलीज तसा गेल्यावर टॅम्पलीज होते बा, असा विषय.
चला. तर आम्ही रिक्षात बसलोय, सध्या घरी जाते, साठला पोहोचलोय. जाऊया उल्हासनगरला. काय काय आता आम्ही आलेलो आहेत मार्केटमध्ये, तुम्ही पाहू शकता. उल्हासनगरला आलो आहेत. लास्ट टाइम गेलो, लास्ट टाइम इथे आलतो. आता येऊ करू काय घेऊ काय खरेदी. आता आम्ही फुलं घ्यायला आलोय. एवढे एवढे फुलं आहेत आणि एक घ्यायचे.
इथे आलेले आहेत घ्यायला. इथं वेगवेगळे डिशेस दिसतात, तेच बघतोय, तेच करतोय. अं, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये फ्लावर्स वगैरे दिसतात, मोर वगैरे वगैरे हे आहेत तिथं. चेक करतो. हम्म. चांगलं ते चेक करतो, कुठलं चांगलं वाटत.
आता आम्ही आलोय, फुलं घेतली, आता पुढे चाललोय, बघतो लायटिंग वगैरे. अजून दोन डझन फुलं घ्यायचे.
अं, फुलं वगैरे घेऊन झालेली आहे तिथं. अं, ही बघ, फुलं वगैरे घेतलेली आहेत.
कोण
हा इथे गेलाय परत फुलं घ्यायला. नाही ना, नको चल, नाही एवढी काशी. फुलं वगैरे घेतली. आता थोडेसे ते हे सजावटी साहित्य बघतोय, कुठलं चांगलं वाटलं तिथं ते घेऊ. इथं प्रत्येक दिसतं तिथं आतमध्ये घुसतोय.
घुसलंच म्हणतोय की आपण चाललोय मध्ये मध्ये.
अं, कुठले?
तेवाला घेऊ का? तेवाला
हा घे रेडवाले, ते रेडवाले बघ, रेडवाले ते घे. ते खरेदी करून झालेली आहे. अं, आता फुलं वगैरे घेतली, तोरण वगैरे घेतला. आता फक्त अं, आता लाइटिंगचं राहिलंय. लाइटिंग आणि तोरण राहिले, तोरण घेऊ. तोरण अं, घ्यायचे अं, काय माहीत नाही. इथे इथं भेटेल असं वाटत नाही, इथं भेटेल तरी बघून घ्यायचा, तरी बघून येऊ.
तर तिकडे बघू
तोरण भेटला तर घेऊन येऊ. अरे दर्पण ऐक ना,
ते लायटिंग बघूया, लायटिंग.
इथे पण आहेत फुलं वगैरे. फुलं जिथं दिसतील तिथे आम्ही घुसतोय. इथं लाईट घ्यायला आलेलं आहे इथं. हम्म.
और ये वाला
अरे उठाओ नहीं, शॉक आएगा, करंट लगा, पावर में लगे है, कभी करंट आता है बहुत। ये आएगा दो सौ रुपया. कोई भी चीज को हाथ नहीं लगाना, नहीं करंट आता है.
ओके ओके चलेगा.
तर काय करतो?
हम्म घे ती ही घे.
ही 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 चालत नाही.
हा नाही झालं,
चालते म्हणजे ही बना, ही बना.
स्लो केली त्यांनी. ती घे, जे आवडेल ती घे.
ठीक ठीक आहे.
अय वो अय सुन ना.
आमची सगळी खरेदी चालली झाली, खरेदी झाली आमची. आता चाललोय घरी, मध्ये बसलोय. तो चाललोय घरी. तर एक जण राहिलं पॅसेंजर, त्याची वाट पाहतोय. बघा ना, तिघ जण असं पण देत नाही. डेढ़ सौ डेढ़ सौ रुपये में चप्पल है, इधर मिल रहा है डेढ़ सौ डेढ़ सौ में.
मराठी बोल ना, मराठी माणूस आहेस ना तू?
दीडशे दीडशे रुपयाला इथं चप्पल मिळतात, तर पाहिजे असेल तर घेऊन टाका. चला आता निघतो मग. तर आता आम्ही चाललोय घरी, घरा चाललोय. चला जाऊया. पोरांच्या ट्रेनमध्ये चाललंय मस्ती. काय करता रे? नको नको राहू दे. हा, देवा जाऊ. तर आता आम्ही चाललोय दरवाजा उघडायला. याला बोललो नको राहू, तरी पण राहतोय हा उभा. राती राती कारण नाही, काय नाही.
हा, तर आता आम्ही आलेले आहेत आसनगाव स्टेशनला उतरून ट्रेन मधून आलो, जाऊन आलेले आहेत. खरेदी वगैरे झालेली आहे सगळं. आता चाललेलं आहे घरी. नाही घरी नाही, काहीतरी खातो, खाऊन झाल्यावर मग जातो घरी. खूप पाय दुखायला लागलेत ना. घरी गेल्या गेल्या आपल्याला लगेच मखरायला मखर बनवायला चालू करायचे,
सुरुवात करायचे.
मखर बनवायला चालू करायचे, त्यातनं सुरुवात करायची.
पण हा गद्दार आहे, because आज मला का
काय संबंध नाही, काहीच हा काय बोललं त्याचं काहीच ऐकू काहीच नाही सध्या. आता चाललेलं आहे घरी. घरी नाही, वेदानाला जातोय. वेदानाला खाऊ
भाऊजीला बोलतो, हा भाऊजीला तर हा
का भाऊजीच्या नाही, भाऊजी नको चांगला नाही इथं. भाऊजीला बोलतो, भाऊजीला एवढा खास नाहीये, पण इथं वेदानंदला जाऊ, नाही तर ओम साहेब याला बघू कुठेतरी जाऊ, पण खायला चाललंय. चला भेटतो तुम्हाला थोडा.
चायनीज खायला मी, साहिल आणि विराज मागवलाय. तो दोन मिनिटात येईल, पाच मिनिटात येईल.
टाइमपास आला झाला
टाइमपास आणलाय. सो आम्हाला आले, टाइमपास आला, टाइमपास खातो ना मग चायनीज येईल. चला.
लगेच नको काढू.
सो जस्ट आमचा चायनीज आलाय. व्हेज हा, व्हेज आहे, पण बोलू नका की नॉन व्हेज आहे, व्हेज आहे.
गणपती चालू आहे, Decoration करताना
गणपती चालू आहे, सो आम्ही फक्त व्हेजच खाणार.
कुत्र्यासारखा खातो दलिंदर. याचा पण घेतलाय, माझ्यातला पण घेतला. कुत्र्यासारखा दलिंदर खायला घेतला त्यांनी.
संपत नाही म्हणून घेतला बरोबर आला.
बघा चेहरा बघा कसा झालाय त्याचा. वाटीचा घेऊन टाकला त्यांनी, फेकून दिला तेवढा.
तो तुम्हाला नको, मी मी त्यातला घेतला ना, तुम्हाला बोलतो मला नको.
अंगाशी आलं माझ्या खा काय करायला.
आम्ही आलोय घरी, जस्ट पोचलो. आता थोडा आराम करतो, नमले सुरुवात करतो माका करायला. नंबर नाही डायरेक्ट नडगावला. सो चला, सो आमचा फायनली झालेला आहे. थोडा राहिला म्हणजे बाकी तेवढं झालं आहे. जस्ट लाईटिंग लावली नवीन आणलेली ती. सो चला आता हे काय मदत करत नाही आता तर शायनिंग शायनिंग चालू आहे, शायनिंग.
काय काय
मदत तर काय करत नाही, हाच एक मदत करतो, दुसरा कोण नाही करत. आमचं जास्त कागद लावून झालंय आणि आता ही लायटिंग लावतोय. ही राहिले, ही राहिले आणि अजून कोणती राहिले?
कोणतीच नाही.
राहिले ना एक, ही बघ, ही वाले राहिले, ही एक राहिले,
ही एक आहे आणि ही एक आहे.
हे दोन बाकी राहिले, तीन बाकी राहिले. ही एक लावली आम्ही आणि ही कालच लावलेली सकाळी, सॉरी रात्री. आणि आता चालू आम्ही बाजारात, मी, बाला आणि विराज बाजारात जाऊ. डबल टेप आणायची आणि वायर आणायचे. सो आणि पूर्ण कंप्लीट होईल. चला जाऊया. तर आम्ही निघालोय. आता तुम्ही बघत असाल तर विराज करतो, पण चांगला पोरगा आहे हा. बघायला गेला थोडा थोडा, कधी कधी जरा जास्त जरा जरा वेगळाच करतो काहीतरी. ठीक आहे, चला आता जाऊन येतो आम्ही ना, गेल्यावर फोन करू तुम्हाला. तर आम्ही आलेलो आहे आणि आला इथं नुसता चहा खायला आलाय. काय अरे भाई, शर्ट मस्त नाही? शर्ट नाही घातलाय, खतरनाक आहे. आयला आता नाही का झाला आता. आपण काय घेऊन आलो रे? कुठे हे घेऊन आलो. हा चला चहा प्यायला या. रोहित चहा पितो?
अरे बाला, मला चहा नाही तरी पण पाहिजे मला.
चावलाच ना जस्ट
कडे
आता तो गेला ना त्याच्या गेला देणार.
चहावाला गेला
कोण तो? सौम्या.
सोम्या.
तुमच्याकडे आहे ना चहा?
जेवलाच तू आता?
थोडा थोडा द्या, थोडा द्या.
आम्ही अरे मी चहा नाही पिलो, सॉरी जेवलो ना आम्ही.
नाही द्या, मला नाही आणला.
बाबाला आम्ही जेवलो बाबा. बघ असं बघ जा.
आहे चहा? राहतो.
सो फायनली झाला, म्हणजे असा एवढं थोडं राहिलंय. कापूस टाकायला घेतलाय. सो हाय गाईज, तुम्ही पाहू शकता फायनली झाला. लाईट बंद कर रे.
कोणती?
हा तीच वरची. एक नंबर लायटिंग वगैरे सगळं झालंय. आता एक लायटिंग लावायची बाकी आहे, ती पण लावू. चला या, मार एंट्री. <laughs> तर आम्ही चाललोय गणपती बाप्पा बघायला.
जाता का?
इकडनं चल, इकडनं हो तिकडनं चल, तिकडनं चल.
हा
दुसरी गाडी पण आली आमच्याकडे, रोहितची गाडी. आणि आम्ही दोघं चाललोय, चौघं चाललोय, दोन गाड्या आहेत. तर चला, गणपती बाप्पा काल भेटले नाही, आज प्लीज दुकान उघडा असो. दाखवला ना, कारण तुम्हाला दाखवला पाहिजे, तुम्ही मेन आहेत.
आम्हाला पण दाखवा, आम्हाला नाही आणला पण
मग बाप्पाच बाप्पा.
तुला ओळखणार नाही तू.
होलसेल पण
हे बघ, हीच नाही नाही ही नाही.
नाव टाकले ना.
आई बाबा, ही काय खतरनाक आहेत.
व्हाईट कलरचा धोतर आहे हा ना, गुलाबी म्हणजे.
पर्पलचा फेटा आहे. मित्रे मूर्ती भेटलेली आहे, ती बघा मूर्ती.
फायनली झाला कंप्लीट. आता मी चाललो घरी. आता मी चाललो घरी. चल रे घरी चल. कुठे आला? पाणी पितो का? का रे लाईट नाही? लाईट लाव. मला पण ग्लास पाणी दे रे. धन्यवाद. चल पाणी पितो आणि आता डायरेक्ट घरी जाऊ, म्हणजे संख्याकडे जाऊ, त्याला भेटून घरी जाऊ. चलो बाय बाय.
तर मित्रांनो, हा ब्लॉग आता इथपर्यंत एंड झालेला आहे. इथंच संपवतोय आता, कारण खूप मोठा ब्लॉग झालेला आहे. खूप मेहनत केलेली आहे दर्पणदा साई आणि मिनी पण खूप त्याच्यात हातभार केलेला आहे. तर आता हा ब्लॉग इथंच एंड करणार आहे. लाईक करा आमच्या व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye. हा बा काय करायला घेतलाय दुटतो. वा मस्त मस्त.